नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत पेडगावच्या आदत मैदानामध्ये. तर या मैदानामध्ये कोणती कोणती बैल आले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शिंदे बुद्रुकचा बाब्या सुद्धा दाखल झालाय बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. तरडक.
कोणतं बैल आणलंय आज? काय नाव काय?
महाकाल आणि राजा.
मित्रांनो, महाकाल आलाय बघा तरडपचा. आणि ह्याचं नाव काय?
राजा.
राजा. किती महिन्याचं आहे?
तो आता दीड वर्षाचा झाला.
दीड वर्षाचं. आज कसं काय नियोजन? काय घरची गाडी पळणार?
नियोजन घरची गाडी.
पळली का यापूर्वी का नाही?
पहिला पहिला मैदान, पहिला मैदान
पहिल्यांदा पहिल्यांदा पहिलंच मैदान आहे का? कसं वाटतंय पहिलंच मैदान आहे आज? लय मोठी अपेक्षा असते, लहानपणीपासून घडवलंय त्याला.
आहे. मोठ्या अपेक्षा नाही.
हा
काय आता गट पास तरी व्हावा.
बर बर, चालतंय चाल. मित्रांनो, आबीपुरीचा रामा पण आलाय बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. काय जेवण चाललंय काय? गाव काय? गाव कोणतं तुमचं?
शिर्डी.
शिर्डीवरून आलंय, लांबून आलंय की? कोणतं बैल आणलेत आज कसं काय?
सोन्यान मल्हार.
मित्रांनो, शिर्डीकरांचा सोन्या आणि मल्हार पण आलेत बघा. घरचेच आहेत का दोन्ही पण? कसं काय नियोजन दोघांचं काय? पैरे?
बैरे आता तो शेजारच्याच गावचे आपले ते.
बर बर. पहिल्यांदाच आलंय का या भागात?
हो, पहिले.
पहिल्यांदाच. तुमच्या इकडे कसल्या स्पर्धा असते? तीन फेऱ्याची असते मैदान? घोडा बैलाची असते. बर बर. मग ह्यांना सवय आहे का इथे पळायची वगैरे? आहे ना? चालतंय, चला. खिलारकाऊचे सर्वे सर्व गाडगे सर भेटलेले आहेत आपल्याला. सर नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय, आज वासरू घेऊन आलाय?
वासरू आणलंय, पहिलंच मैदान आहे, पहिल्यांदाच आणलंय.
हा हा हा. उतरवतायत आता. नाव काय त्याचं?
हिरा.
हिरा. अरे वा. कुठं कुठं राहिले का? पहिलंच मैदान आहे?
पहिल्यांदाच आणलंय मैदानात.
पहिलंच. किती वयाचं आहे काय? वय दीड वर्षाचं आहे.
दीड वर्षाचा आहे. हा
कसं वाटतंय बैलगाडी मालक म्हणून आलाय आज?
आहे ना, पहिल्यांदाच आहे.
हा,
बघूया आता कसं काय फिलिंग होत.
आनंद दिसतोय चेहऱ्यावरती.
हो.
कर भाऊ, गाव कोणतं तुझं?
नमस्कार. मांडव.
मांडवे. तालुका जिल्हा?
सातारा.
सातारा. कोणतं बैल आणलाय आज कसं काय?
बाज्या.
मित्रांनो, बाजा आलाय बघा मांडवेकरांचा. आज कसं काय नियोजन काय?
आज दररोजचं वासरू आहे.
कुठलं?
दररोज दररोज
दररोजचं. पहिलंच मैदान आहे ह्याचं? किती व?
मैदान पाच गुलाल आहे ते.
पाच गुलाल आहे ते. अरे वा, चालतंय, चला. गाडगे सरांचा हिरा सुद्धा दाखल झालाय बघा पेडगावच्या मैदानामध्ये. नमस्कार दादा. मित्रांनो, हॉटेल दक्कन पठारचे मालक आहेत आपल्या समवेत. दादा, आज कोणाला घेऊन आलाय कसं काय?
आज शिवला आणलाय.
शिव आलाय मित्रांनो. पहिलंच मैदान काय? किती मैदान झाले शिवची कसं काय?
आता अकरावं मैदान.
अठरावं मैदान आहे. आणि कुठे कुठे मेन मैदानात फायनलला राहिलाय?
मेन फुरसुंगी, बावडा, त्या भा पुणे भागात राहील.
बर, म्हणजे तुमच्या भागात तर राहिले. आज कसं काय नियोजन ह्याचं काय?
आज केलाय पहिला.
गुपित आहे का पायऱ्या? बर बर, चालतंय. किती वेळ गटात आहे ते तर कळेल?
नाही अजून काय.
नाही कळेल. बर चालतंय, चला. नमस्कार दादा, काय म्हणताय आज कुणाला घेऊन आलाय कसं?
आज आणलाय बाजी मोठा आणि छोटा बाजी.
मित्रांनो, बाजी आलाय बघा चिलेवाडीचा. आणि ह्याचं नाव काय?
सुंदर.
सुंदर.
कसं काय आज नियोजन?
आज घरचीच गाडी पळणार आहे, छोटा बाजी आणि मोठा बाजी.
घरची गाडी पळणार आहे. मोठा भाज्या आणि छोटा पळले का यापूर्वी?
छोटा बाजी नाही, पहिल्यांदा आज गाडी पळणार.
पहिल्यांदाच. चालतंय, शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
आमचा छोटा रील स्टार नाही आणला आज घरी.
रील स्टार घरी आहे. काय वातावरण पावसाचं आहे ना, लय मागं लागलेलं सकाळी, तिला बी लागलेलं.
बर बर, आणि जरा आजार पण येऊ.
पावसाच्या वातावरण नाही आणलं त्याला. हो.
चालतंय, चला. कडगुंचा सुंदर सुद्धा आलेला आहे बघा पेडगावच्या मैदानावर. गाव कोणतं? संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका आपला नवम हिंद केसरी बक्याबाई पण दाखल झाला बघा या पेडगावच्या मैदानामध्ये.
भाडळे.
भाडे कोणता बैल आणलाय आज? मित्रांनो, भाडेचा दुश्मन आलाय बघा. आज कोणासोबत आहे पळणार आहे?
चिलवाडीचा सुंदर आहे.
चिलेवाडीचा सुंदर शेजारीच बांधलाय तो. चालतंय, शुभेच्छा. पेटनाकाचा रुद्रा आणि शंभू सुद्धा आलेला आहेत बघा पेडगावच्या मैदानामध्ये. दादा, कसं काय नियोजन असणार आहे आज? नमस्कार.
नमस्कार.
कसं काय नियोजन असणार दोघांचं आज, शंभू आणि रुद्राच?
नियोजन आता मैदानात गेल्यावर तुम्हाला कळेल.
बर बर, पहिरे कोणच सांगत नाही आज.
अरे आमच्या घरचं आहे.
नाही, आमच्या घरचा साज पळणार आहे.
घरचाच पाळ घरचा साज पळणार आहे. किती वेळ गटात पळणार आहे का? नाही, लॉट नाही निघले आज.
आता गट अजून पडायचा ना, आताच मला सुरुवात आहे.
चालतंय, चला. जाधववाडीचा बलमा सुद्धा दाखल झाला बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. फडतरवाडीचा वजीर पण आलाय बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. मित्रांनो, विटेकरांचा जीवा सुद्धा दाखल झालाय बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. मित्रांनो, मावळकरांचा गजा फोर बाय फोर पण दाखल झालाय बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार. कोणता आदत वासरू आहे सोबत?
त्याला भोंगा आहे, भोंगा.
बुंगा आहे काय? पळली का जोडी ही यापूर्वी?
नाही बोल, याला पहिल्यांदाच.
चांगली आहे, टॉपचा पायरा आहे आज. तुमच्याच मला वाटते अं, आता परवा पण पडलेल ना गजा विरकरवाडीला दोन नंबर केला.
विरकरवाडीला पडे ना, दोन नंबर झाला.
चालतंय, चला. कुळक जायचा नंद्या पण आलाय बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. ह्याचं नाव काय? छोटेच दर्या. दर्या. किती महिन्याचं आहे वासरू?
तो सात महिन्याचा आहे.
सात महिन्याचे. पहिलंच मैदान काय?
नाही, फेराच्यासाठी आणलाय.
फेरा द्यायला आणलंय. आणि ह्याचं नाव काय?
तो राणा.
राणा. तुमचंच आहे काय?
हा, आपलेच त्याने बी.
बर, आज कसं काय नियोजन?
तो राजापूरच्या बैला बरोबर आहे.
बर, आणि हे जर घरची गाडी पळणार आहे.
ती पण पाहणार आहे.
चालतंय, चला. शुभेच्छा. नमस्कार दादा, काय म्हणताय आज कुणाला आणलंय कसं काय?
आज गुरुला आणले नाही.
गुरु. मित्रांनो, नेवरीकरांचा गुरु आलाय बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन?
हा, मैदानात आहे. आज
गुपित आहे का पायरा? चालतंय, चला. मित्रांनो, फुदेवाडीकरांचा तेजा पण आलाय बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय आज कसं काय तेजाचं नियोजन आपलं?
आज शेटणी केलंय नियोजन, त्यामुळे काय माहित नाही आता कुठलं वासरू आहे.
बर, तेजाची किती मैदान झाली आता सध्या? सलग गुलाल मध्ये आहे आता.
आता आल्यापासून दोनच मैदान फेल गेले ते आमचे, नाही बोला तुझ्या.
हा, त्याची मुलाखत घ्यायची मला, दुपारी घेऊयात आपण.
या की मग.
आणि अं, अं, मला वाटते या पेडगाव मैदानाचा कितवा गुलाल आहे, किती गुलाल घेतले ते या मैदानाचे?
पेडगाव मैदानच्या येईल त्या मैदानाला बोलायला जाय आमचं.
गुलाल आहेच, म्हणजे असं कधीच नाही झालं की गुलाल नाही गेलं.
नाही नाही, असं नाही.
बर बर, चालतंय दादा, शुभेच्छा. नमस्कार दादा, काय म्हणताय, आज कुणाला घेऊन आलाय कसं काय?
नमस्कार. लक्ष घेऊन आलो.
मित्रांनो लक्ष आलाय बघा आज. अं, कुणासोबत नियोजन काय?
मायणी माऊलीचा खोंड आहे.
मायणीचं कोंडे. कसं वाटतंय आज पेडगावची फाटी म्हटल्यावर काय काय सांगेल?
म्हणजे आमच्या बैलाला काय मागच्या अड्ड्याला फायनलला राहिला होता बैल.
बर बर बर. किती किती नंबर केलेला?
फायनलला वासरू जरा दमलं होतं, त्यामुळं सहावा नंबर झाला.
बर, सहावा नंबर. गुलाल महत्वाचं आहे, म्हणजे माहिती त्याला कसं फाटीवर कसं पळायचं वगैरे कसं.
गुलाल महत्वाचं म्हणजे बैल लय पळतो आपला या बैल.
बर बर बर. कुठे कुठे राहिला बैल काय?
बैल नारोडला राहिलाय, परत आता पेडगाव दोन वेळा राहिलाय, परत चोराडला दोन वेळा एक एक नंबर केले, परत सदाशिवनगर माळशिरसला अड्डा पोळ्याच्या मैदानाला बी राहिलाय, बऱ्याच मैदानाला राहिलाय.
हम्म. बर बर. आज असणार आहे स्पर्धा भरपूर असणार आहे. <laughs> चालतंय, चला. काय म्हणताय, आज कुठला बैल घेऊन आलात कसं?
ठीक आहे बैल
चिक चिक आहे का? मुळशीच आहे का? आणि हा
हा चिंदवलीचा वासरू
चंदवलीच. आज कसं काय नियोजन चिकेचं काय?
आपलं सोनाड्यावर नियोजन केले, घरची गाडी घेऊन.
बर बर. कुणासोबत आहे काय?
हीच घरची गाडी
घरची गाडी पळणार आहे. पळली काय यापूर्वी?
नाही पडली पहिल्यांदा.
पहिल्यांदाच. तुमचं नाव सांगा.
सोन्या ड्रायव्हर
सोन्या ड्रायव्हर. बर बर. अं, मला वाटते पल्ला कसा लागतो या जोडीला, असा तुमचा अंदाज आहे असं? कारण आत्ता नाही म्हटलं तर एक साधारणतः एक शंभर फूट कमी केलाय पल्ला, एक अं, नऊशे फूट असेल पल्ला. काय सांगाल, कशी पळेल जोडी काय?
फूट पडलाय. नाही चांगली पळेल गाडी.
बर बर, चालतंय, शुभेच्छा. चोराडेचा शंभू सुद्धा आले आहे बघा पेडगावच्या मैदानामध्ये.
हा नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
चिकुर्डे,
तालुका जिल्हा?
वाळवा,
वाळवा. मोठ्यांदा बोला जरा.
सांगली जिल्हा.
सांगली जिल्हा. लका सांगली जिल्हा म्हटल्यावर आवाज जोरात पाहिजे राव.
जोरात पाहिजे.
हा, कोणती बैल आणलेत काय? हा हा रॉकी का? ह्याचं नाव काय? राजा. आणि पण आलाय त्यांच्या दावणीचा मित्रांनो. आज कसं काय नियोजन तिघांचं काय?
वकिलाबाद आहे.
बर, चालतंय. मित्रांनो साईकडेचा नाग्या पण आलाय बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
जर
झरे. कोणतं वास वासरू आणलंय आज कसं? लक्ष. मित्रांनो झरेकरांचा लक्ष आलाय बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन असणार आहे काय?
आज इथला जाईल
पेडगावचंच आहे काय?
नाही खटावलं.
खटाव भागातलं आहे. चालतंय, चला. तेजा ग्रुप गिरवी यांचा बाजीराव पण दाखल झालाय बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, जरा मोठ्यांदा बोला झाला. आज कसं काय नियोजन असणार आहे?
तुम्हाला पण माहित असणार, पण असू दे, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शिरसवडीकरांचा चंदर आणि रावण सुद्धा दाखल झालाय बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, काय म्हणताय आज कसं काय नियोजन? आज चंदर घरचीच गाडी पाळणार.
नियोजन घरचीच गाडी.
अं, कुठल्या कुठल्या मैदानात पाहिली ही जोडी?
मागल्या वेळी इथलं एक नंबर केलं होतं.
इथं पेडगावला का? हिंदकेसरी मैदानाला कुठल्या?
आता सातेवाडीच्या मैदानाला.
सातेवाडीचं मैदान झालं, म्हणजे चांगली गुलालातली जोडी. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
अं, कोणता बैल आणलाय आज कसं काय?
तर तळबीडचा सर्जा आणि त्याच्या जोडीला तो हिंगणोळकरांचा मल्हार.
तो पलीकडचं का?
हो.
हा हा, सर्जन मल्हार.
हो.
अं, आज नियोजन कसं काय?
नियोजन काय, हे अलीकडचं पण जोडीदारच आहे, त्याच्यावरच गाडी हाणायची.
बर बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. रणजित निंबाळकर सर, विठ्ठल ड्रायव्हर यांचा हिंद केसरी सर्जा सुद्धा आलेला आहे बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. आणि ह्याचं नाव काय? साई. साई पण दाखल झालाय बघा. करता गाव कोणतं तुमचं? मांडवे. कोणता बैल आणलाय आज कसं काय? मित्रांनो, मांडवेचा सुंदर आणि लक्ष्मणराव पण दाखल झाला बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. अं, त्याचं काय वासराचं पहिलंच मैदान काय? पहिलंच, दुसरं मैदान आहे. आज अं, एकत्र पळणार आहेत घरची गाडी?
वाईट वाईट.
हा, वेगळे वेगळे पळणार आहेत. चालतंय, चल. शिरसवडीकरांची रायफल सुद्धा दाखल झालाय बघा या पेडगावच्या आदत मैदानामध्ये.
नमस्ते.
काय म्हणताय, आज रायफलला घेऊन आलाय?
आणलाय रायफल.
बर बर, आज कसं काय नियोजन?
आपल्या मदन आप्पाच्या राजावर.
बर, चांगला पायरा गेलाय आज. आणि अं, या मैदानात किती गुलाल झालेत आपल्या रायफलचे?
नाही तर पहिले म्हणजे असं ह्याच्या अगोदर दोनदाच पळवला होता बैल.
दोनदाच पळवलेलं. बर बर, आज फ्रेश वाटतो एकदम.
हो, झालाय आता पहिल्या पळायला लागलाय.
व्यवस्थित, म्हणजे एक प्रकार समाधान दिसतंय चेहऱ्यावरती. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुमचं?
शिंदबोर.
तालुका जिल्हा?
बोर.
बोर. नाव काय हिचं?
सर्जा.
सर्जा आला मित्रांनो. आज कुणासोबत पडणार आहे काय?
सोनू शेटने गेलाय पहिला.
बर बर, चालतंय, शुभेच्छा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
कोडोली.
कोडोली, सातारा.
हा, कोडोली.
कोणतं वासरू आणलंय आज कसं काय?
लक्ष्मण.
लक्ष्मण आला मित्रांनो कोडोलीचं. पहिलंच मैदान काय? तिसरं मैदान आहे. हा, म्हणजे पहिलंच मैदान होतं आणि गुलाल केलेलं. बर बर, आज कसं काय नियोजन असणार आहे?
आज घातला मुंबईचा आहे महाराज.
मुंबईचा बैल आहे. बर, लांबचा पायरा केलाय?
नाही तर सांभाळ.
ही ते असतोय. बर बर बर, चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला. मुळशीचा शिवाय पण दाखल झाला बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. काय म्हणताय, आज कसं काय नियोजन आहे शिवायचं?
शिवायचा आता महाकाल पाळणार.
महाकाल कुठलं?
इथलाच आहे वडूज.
बर बर, चांगला पायरा केला आज वडूचा महाकाल म्हटल्यावर चांगला बैल आहे तो. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं?
मांडवी.
मांडवे. कोणता बैल आणलाय आज काय?
आज हा मिल्का.
मिल्का. आणि ह्याचं नाव काय?
त्याचं नाव वजीर.
वजीर. हे जी अं, ही कुठली आहे, जात कुठली आहे, कसं काय?
ही म्हैसूर
बर बर. किती महिन्याचं आहे?
चौदा
चौदा महिन्याचं आहे. बरं, पहिलंच मैदान काय? पहिलंच मैदान.
पहिलं मैदान
वासरू पण आदत आणि हे पण आदतच म्हणावं लागेल.
घेऊन आलाय घरनं.
बर बर बर, चालतंय, चला. भाकरवाडीचा निशाण आलाय आणि काडतूस पण दाखल झालाय बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. गावचा भुंगा सुद्धा दाखल झालाय बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. बरोबर असू देत की, ते तर पाहिजे, फड्या आहेत तर बैलगाडी मालक आहे. हा, नाव काय याचं?
शंभू.
शंभू. कुठलं गाव?
मासुरने.
मासुरण्याचा शंभू आला मित्रांनो. आज कुणासोबत असणार आहे कसे
आज पायरा आहे मोठा,
सांगा की जरा.
चांगल्यातला नाही.
बर बर, चालतंय. चा- मित्रांनो, तळबेडकरांचा सर्जा पण आलाय आणि हिंगनो हिंगनोळीकरांचा मल्हार पण दाखल झालाय बघा. सुरळीचा रायबाण आलाय बघा. आणि ह्याचं नाव काय? पक्ष. त्याच गावचं आहे का? बर बर. आज कसं काय, कुणासोबत पळणार आहे? घरची घरचीच गाडी म्हणावं लागेल. चालतंय, शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार.
काय आज कुणाला आणलंय कसं काय? मित्रांनो, कळंबीचा शंभू आलाय बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. आज कुणासोबत नियोजन काय? हा काय सासवडचा मल्हार सुद्धा आलाय बघा या पेडगावच्या मैदानामध्ये आणि आज शंभू सोबत पळणार आहे. चालतंय, शुभेच्छा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
दकटवाडी,
दकटवाडी. तालुका जिल्हा?
तालुका खटाव, जिल्हा सातारा.
बर बर. कोणता बैल आणलाय आज?
ठीक आहे, तुफान आणि
मित्रांनो, दकटवाडीचा तुफान आलाय बघा. आणि ह्याचं नाव काय?
छोटा शंकर.
छोटा शंकर. ह्याचं काय पहिलंच मैदान काय?
नाही झाले ते एक दोन मैदान झाले,
बर बर. आणि तुफान कुठे कुठे राहिलंय काय?
अजून नाही राहिलं.
गेल्या बार हे झाला सीमित
म्हणजे गट वगैरे पास होते? गट गट
गट हा गट
हा गट पास केला इथंच याच पडाव.
सेमी वगैरे. बर बर. आज कसं काय वाटतंय मैदान, फाटी
काय फाटे बिटे मस्त आहे ते.
व्यवस्थित? पल्ला पण जरा कमी केला आदतचं मैदान म्हणून.
काय अजून गेलो नाही खाली, बघायला जातो खाली जाऊन.
बर, चालतंय, चल.
हा.